Mumbai Aaj Tak news.
शिरपूर तालुका पोलिसांची सुमारे 11 हजार किलो गांजावर कारवाई. मका पिकाच्या आच्छादनाखाली गांजाची लागवड होते. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या सीमेवर असलेल्या आंबेगाव परिसरात गांजाच्या लागवडीवर शिरपूर तालुका पोलिसांनी कारवाई केली आहे. या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात गांजा जप्त करण्यात येत असून मका पिकाच्या आडून गांजाची लागवड करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. पोलिसांनी 3 एकर परिसरातून 2 कोटी 20 लाख रुपये किमतीचा 11 हजार किलो गांजा जप्त केला असून या गांजाची मोजणी शिरपूर तालुका पोलिसांनी पूर्ण केली आहे. धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुका पोलिसांनी 2 कोटी 20 लाख रुपयांचा गांजा जप्त केला आहे. शिरपूर तालुक्यातील रूपसिंहपाडा, आंबेगाव शिवरा येथे कैलास भावसिंग पावरा याने 3 एकर क्षेत्रात गांजाची लागवड केल्याची माहिती शिरपूर तालुका पोलिसांना काल मिळाली होती. या आधारे ही कारवाई करण्यात आली, अशी माहिती येथील पोलीस निरीक्षक जयपाल यांनी दिली. प्रतिनिधी साबीर शेख, महाराष्ट्र, धुळे.
माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत धिवरे सर यांना गोपनीय माहिती मिळाली होती की शिरपूर तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील आंबे या गावाजवळ वन जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणात गांजा या अंमली पदार्थाची लागवड करण्यात आलेली आहे. त्याच्यावरती कारवाई करण्याच्या संबंधाने स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमला आणि पोलीस स्टेशनच्या टीमला संयुक्त कारवाई करण्याचे आदेश काल दिनांक 8/2/25 रोजी माननीय पोलीस अधीक्षक सो यांनी दिले होते. त्यावरून कालपासून आज, काल दिवसभर आणि आज संध्याकाळपर्यंत ही कारवाई सुरू होती. सदर कारवाईमध्ये जो सदरची वन जमीन कसत होता कैलास पावरा, राहणार आंबे, हा घटनास्थळावरून फरार झाला आहे आणि एकूण 11 हजार किलो गांजा या वनस्पतीला आम्ही जप्त केलेला आहे. त्याची बाजारभावाप्रमाणे किंमत 2 लाख 2 करोड 20 लाख रुपये इतकी आहे.
तर हाजी मलंग गडावर जो उरूस असतो, प्रत्येक
Subscribe now and press the bell icon.
मतलब
Never miss an update.
तर.